श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सतशब्दे ब्रह्म बोलीजे, चितशब्दे माया बोलीजे, आनंद शब्दे ईश्वर बोलीजे. ब्रह्म माया ईश्वर ऐसा त्रिवंश परमेश्वर एकाती, असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात. तर ह्या परमेश्वराचे दोन विभाग आहेत, एक ब्रह्म आणि एक ईश्वर. ईश्वराला कैवल्य म्हणतात आणि ब्रह्माला मोक्ष म्हणतात. मायापूर अहेतुक मायापूर भजन घडलं तर माणसाला प्रेम होते परमेश्वराचं, आणि प्रेम झाल्यावर ईश्वर प्राप्ती म्हणजे कैवल्याची प्राप्ती होते. आणि अहेतुक भूतभजन घडलं माणसाला तर जीवाला ज्ञान होते आणि ज्ञानी याला ब्रह्माची प्राप्ती होत असते. तर अशी ब्रह्माची प्राप्ती प्रत्येक जीवाला पाहिजे. प्रत्येकाला जे अज्ञानी लोक आहेत, ज्यांना अध्यात्माचं ज्ञानच नाही, अशांना ब्रह्म काय आणि नरक काय आणि स्वर्ग काय याचा काही हिशेब त्याला नसतो. पण जो साधूच्या संगतीत गेला, साधूची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी, जर तो संत संगतीत गेला तर त्याला मात्र वाटत आहे की आपल्याला ब्रह्माची प्राप्ती व्हावं असं त्याला अंतःकरणातून मनातून वाटत असते. परंतु तसा तो प्रयत्न करत नाही. प्रयत्न केल्याशिवाय ती प्राप्त होत नाही ना. पण माणूस प्रयत्न करत नाही, कारण संसारात हा रमलेला आहे. संसारात रमलेला असल्यामुळं तो प्रयत्न करत नाही आणि म्हणून ब्रह्मप्राप्ती ही सोपी नाही आहे. सोपी, परंतु प्रयत्न करतच नाही माणूस, त्यामुळं ते आपल्याला अवघड वाटत. तर मग संताचे आपलं भाग्य काय आहे, तो संताच्या चरणी बसणं आपलं भाग्य आहे. भाग्य तरी नव्हे, आपला मुलगा फार फार मोठ्या पोस्टवर आहे, फार मोठ्या नोकरीला आहे, ते आपलं भाग्य नाही. पत्नी एखादी मंत्री आहे, ते भाग्य नाही. भाग्य तरी नव्हे, धन तुमच्याजवळ फार धन आहे, तुम्ही भाग्याचे नाही. म्हणजे भाग्य तरी नव्हे, धन पुत्र दारा, धन पुत्र दारा, ह्या दारा म्हणजे स्त्री, हे तुमच्याजवळ आहे तर हे तुमचं भाग्य नाही. मग भाग्य काय आहे म्हणले संत, ते म्हणले निकटवास बरा संता पायी. संताच्या पायापाशी बसणं हे खरं भाग्य आहे. कारण जीव हा जीव जैसा संग ठेवजे तैसा ठाके, असं सर्वज्ञांनी सांगितलेलं आहे. ज्या माणसासंग राहतो तो एखाद्या म्हणजे चोरासंग राहिला तर हा चोरी करू शकतो, एखाद्या शेतकऱ्यासंग राहिला तर हा शेती करू शकतो, एखाद्या कारखानेदारासंग राहिला तर हा त्या कारखान्यात मदत करू शकतो, कारखान्यात काम करू शकतो. तर असा ज्याच्या संग ठेवला तर एखाद्या डॉक्टर संग राहिला, डॉक्टरकडं कंपाऊंडर म्हणून जरी राहिला तर त्याला त्या डॉक्टरीचं ज्ञान येत असते. म्हणजे जैसा संघ ठेवजे तैसा ठाकी. मग हा जर साधू संतासंग राहिला, संत चरण रज, आणि मग जर संताच्या जर संगतीत राहिला तर संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज समूळ जाय, त्याच्या वासनेचे बीज नष्ट होतात. मग पण तो माणूस जर बरेच लोक त्या संताच्या नादी लागत नाहीत, संताच्या चरणी जात नाहीत, संताची भेट घेत नाहीत आणि संसारातच गुंतलेले राहतात. मग अशाला आम्हाला ब्रह्मप्राप्ती व्हावं अशी कशी त्याला इच्छा होईल? कारण जो चोराच्या संग राहिला त्याला मग दुसरी चांगली गोष्ट कशी काय उत्पन्न होईल? नाही. जो जशा संग राहतो तशी त्याला बुद्धी उत्पन्न होत असते. म्हणून संताच्या संगती आपण राहायला का पाहिजे, कारण संताची संगत संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज समूळ जाय. संताच्या संगती मनोमार्ग गती आकळावासी प्रती येणे पंथी. जर तो संताच्या संगतीत राहिलं तर त्याला वाटत असतंय की मला ब्रह्मप्राप्ती व्हावी, मला मोक्ष मिळावा, मला ह्या संसाराच्या दुःखातून माझी निवृत्ती व्हावी असं त्याला वाटतंय. पण इथे मग ब्रह्मप्राप्ती होईल कशानं? कशानं कोणाला बी ब्रह्मप्राप्ती होत असते का? नाही. श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं की अर्जुना की बुद्ध्या विशुद्ध्या युक्त, विशुद्ध बुद्धीनं, विशुद्ध बुद्धी पाहिजे माणसाची. बुद्ध्या विशुद्धाया युक्त धृत्यात्मानम नियमाचे, आणि धृती नियमित केलेली पाहिजे. शब्दांती विषय त्यक्ता. अहो येरी तर विषय भोगायचीच नाही, पण शब्दानं देखील विषय भोगायचा नाही. शब्दांतीन विषय त्यक्ता राग देश इदुष्यच, रागाचा द्वेषाचा इदूस केलेला पाहिजे. राग देश विदुष्यच आणि विक्त सेवी लागवासी, अतिशय कमी बोलणं पाहिजे त्याचं. यत्वा काय मानस ध्यान योग परो नित्यम वैराग्यम संपासित. ध्यानात योगात तो परायण पाहिजे. ध्यान योग परो नित्यम वैराग्यम, वैरागी पाहिजे. समुपाश्रित अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रह, अहंकाराचा बलाचा दर्पाचा त्यानं परिग्रह केलेला पाहिजे. अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य निर्ममो शांतो ब्रह्मभुवाय कल्पते. असा शुद्ध बुद्धीचा माणूस ह्या ब्रह्मप्राप्तीला योग्य होतो, ब्रह्मप्राप्ती त्याला होऊ शकते. पण ते शुद्ध बुद्धी कशानं होईल? तर सर्वज्ञाने सांगितले की म्हणजे जीव जैसा संग ठाकीजे तैसा, तर जसा ज्याच्या संग राहील तसा होतो तो. आणि त्यामुळं संताच्या संगतीत राहिला, जे आध्यात्मिक लोक आहेत तर आध्यात्मिक लोकांच्या संगतीत जर तो राहिला तर मात्र त्याला ही ब्रह्मप्राप्तीची वासना उत्पन्न होऊ शकते. आणि वासना उत्पन्न झाल्यानंतर त्यानं जर प्रयत्न केले तर त्याला निश्चितच ब्रह्मप्राप्ती होऊ शकते. ब्रह्मप्राप्ती काही फार मोठी गोष्ट नाही आणि ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट म्हणजे अवघड नाही. प्रत्येक गोष्ट आपलं आपण कमवून घेऊ शकतो, आपले प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून मायबापो आपल्याला आपलं मन शुद्ध करायचं आहे. त्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वागायचं आहे आणि आपल्याला बुद्ध म्हणजे ब्रह्माची प्राप्ती करून घ्यायचं आहे आणि या संसारिक दुःखातून आपल्याला सुटून जायचं आहे. तुम्ही हे ब्रह्मप्राप्ती करून घ्या, चांगलं वागाल अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही म्हणजे नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.